जेवढे पैसे लागतात तेवढी तरतूद आहे ह्या गोष्टीला सेहेचाळीस हजार कोटी रुपये एकंदरीत लागणार आहे मी योजना जाहीर केली त्यावेळेस एप्रिल महिना मे महिना हा गेलेला होता त्याच्यावर जून महिना पण गेलेला होता तीन महिने बारा महिन्यातले कमी झाले होते नऊ महिने राहिलेले नऊ महिन्याच्या करता मी पस्तीस हजार कोटीची तरतूद केली लिहून घ्या पस्तीस हजार कोटी त्याच्यामुळं हिशोब लावा बारा महिन्याला सेहेचाळीस हजार कोटी तर नऊ महिन्याला किती ते पस्तीसच्या आतच येतात अरे बाबा मी खूप वर्ष याचं काम केलेलं रे अर्थमंत्री म्हणून हे काय होत विरोधक त्यांना वाटलं ना ही योजना इतकी लोकप्रिय होईल आम्ही ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये फिरतो त्यावेळेस काय बहिणींनो मायमौलींनो पैसे आले का आले आले दादा आले आले दोन दोघी म्हणतात नाही अजून माझे आले नाहीत परंतु माझा फॉर्म स्वीकारलाय परंतु अजून आले नाहीत येतील म्हणजे एक समाधान महिलांच्या मध्ये पाहायला मिळतंय आणि आम्ही केली ना बाबा तर तू आता सांगितलं ना तुला तू केला का हिशोब ला किती